सभा झाली किंवा आज जी गर्दी बघितली, आपल्या मनात काय भावना आहेत सातारा लोकसभेच्या बाबतीमध्ये?
असे की सातारचं वैशिष्ट्य हे आहे की सातारा नेहमीच पुरोगामी विचाराला पाठिंबा देणारा जिल्हा आहे. स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये अतिशय मोलाचं योगदान देणारा आणि स्वातंत्र्याच्या नंतरच्या काळामध्ये अनेकांची नावं घेता येतील. यशवंतराव चव्हाण, आनंदराव चव्हाण, यशवंतराव मोहिते अशी कर्तृत्ववान लोकांची एक प्रचंड फळी तिथं होऊन गेली आणि त्यांच्या विचाराचा फायदा अजूनही या जिल्ह्यामध्ये सामान्य लोकांच्यावर आहे. आणि त्यामुळे साहजिकच आज देशामध्ये जे घडतं आहे त्याला पर्याय देण्याच्या दृष्टीनं जे काय आम्हा लोकांचे इंडिया आघाडीच्या मार्फत प्रयत्न सुरू होत आहेत याला प्रतिसाद द्यायला सातारा जिल्हा हा अग्रभागी आहे. इंडिया आघाडीच्या संबंधी सर्व राज्यात ठिकठिकाणी जिल्ह्याचं काम सुरू आहे, पण सातारा जिल्हा असा आहे की यांनी पहिल्यांदा या जिल्ह्यातल्या सगळ्या पुरोगामी लोकांची आणि एन जी ओ जिथं मोठ्या प्रमाणात काम करतात त्या सगळ्यांची बैठक घेऊन एकत्रित काम करण्याची भूमिका ही देणारा सातारा एक नंबरचा जिल्हा आहे. आणि आजची ही निवडणुकीचा अर्ज भरण्याच्या संबंधीचा आजचा कार्यक्रम याच्यापेक्षा दुसरा काही कार्यक्रम नव्हता, पण याला प्रतिसाद देण्याच्यासाठी त्याच्यात सहभागी होण्याच्यासाठी हजारोच्या संख्येनं आज लोक उपस्थित या ठिकाणी आहे. त्याच्यात अगदी एक गोष्ट स्पष्ट आहे की देशात जे परिवर्तन हवं आहे, इंडिया विचारधाराला शक्ती हवी, त्यासंबंधीचं पहिलं पाऊल आज साताऱ्यातनं टाकलं असं म्हणलं महाराष्ट्रापुरतंच तर त्यामध्ये अतिशयोक्ती नाही. आणि त्यामुळे साहजिकच आम्हा लोकांचा आत्मविश्वास वाढवण्याचं काम सातारकरांनी आज केलं.
साहेब, काल महायुतीच्या एका आमदारांनी आपल्या उमेदवार जे शशिकांत शिंदे आहेत त्यांच्यावर आरोप केली. खरं म्हणजे त्यांच्यावर सर्व एजन्सी असताना सुद्धा आरोप करून त्यांना काय साध्य करायचं होतं?
साध्य काय करायचं सरळ आहे, त्यांच्याकडे सांगायला दुसरं काही नाही.
त्यांच्या कामाच्या संबंधी काही करू शकत नाही. लोकांचा प्रतिसाद शिंदेना मिळणार याची खात्री त्यांना असल्यामुळं ते चुकीच्या रस्त्यावर जातात. मी शिंदेना सुचवलं की तुम्ही आज उद्या एक स्वतंत्र प्रेस कॉन्फरन्स घ्या, सगळ्या फॅक्ट्स लोकांच्या समोर ठेवा. आपलं नाणं खणखणीत आहे, त्यामुळे आपल्याला त्या संबंधीची चिंता करायचं कारण नाही. आणि मला वाटतं तुम्ही
उद्या.